आणि मंचरमधील या स्वाभिमानी जनतेला खरंच मनपूर्वक धन्यवाद देतो. एकी बाजूला प्रचंड धनशक्ती असताना दादा अनेकांना पैशाची आमिष दाखवली, अनेकांना दमदाट्या केल्या, पण स्वाभिमानी मंचरकर झुकला नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. या विभागाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नागरिक सत्कारानिमित्त उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींचं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि खरं तर दादा, आता काही बोलायसारखं उरलेलं नाहीये. फक्त तुम्हाला एक विनंती करतो, आता तुम्हाला तुमचा जुना पक्ष म्हणजे जो अजित पवार गट आहे त्याच्यातील काही लोक तुम्हाला सांगतील का मी तुमचं आतून काम केलंय, मी तुम्हाला अशी मदत केली, पण तुम्हाला या आंबेगाव तालुक्याच्या जनतेच्या वतीने सांगतो, अशा लोकांना परत दारात उभं करू नका. कारण आज शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव साहेब असतील, यांच्या मागं जो काही एवढं मोठं मताधिक्य भेटलं, हे सर्वसामान्य जनतेचं, हे कुठल्या पुढाऱ्यांचं नाही. कारण ही निवडणूक खऱ्या अर्थानं जनतेने हातात घेतली होती. दादा, आज रॅली आहे म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे आंबेगाव तालुक्यातले पुढारी कसे असतात चेटूरमेटूर करायला. गेल्या 2 दिवसापासून देव पाण्यात बुडून बसले होते आणि सारखी वरुण देवाची प्रार्थना करीत होती. मला वाटतं चेअरमन, पावसाचं खातं वरुण देवाकडेच असावं, पण त्या वरुण देवानं सुद्धा त्यांचं ऐकलं नाही. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ऐतिहासिक चौकात ज्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा या ठिकाणी आगमन झालं, त्यावेळेस वरुण राजाने सुद्धा आपला आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे. या विजयात अनेक घटकांचा सहभाग आहे. माझे बैलगाडा मालक असतील, मुस्लिम बांधव असतील, सर्व हिंदू बांधव असतील, सर्वसामान्य शेतकरी असतील, यांच्यासाठी खऱ्या अर्थानं दादा आता उभं राहायची गरज आहे. शेतीला दिवसा लाईट मिळण्यासाठी तुम्ही इथून मागेही भांडत आलेला आहात आणि पुन्हा सत्तेत मागचंच सरकार आल्यामुळे पुन्हा कांद्याला भाव भेटेल का नाही याची गॅरंटी नाही. त्यामुळे पुन्हा आपल्याला बिबट्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल किंवा या मंचर शहराचा जर विचार केला तर मंचर शहरात गेले 3-4 वर्षापासून निवडणुका झाल्या नाहीत आणि इथल्या जे काही नेते मंडळी आहेत, जे स्वतःला या गावचे स्वयंघोषित नेते मानतात, त्यांनी या सीओच्या माध्यमातून इथल्या जनतेला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास दिलेला आहे. दादा, इथली जी घरपट्टी आहे ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आपल्याला पुढची मिटिंग ज्यावेळेस तुम्ही मंचरमध्ये या मंचर नगरपंचायतमध्ये घेऊ, आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलात. आणि चेअरमन साहेब, आपणास विनंती आहे की शिवसैनिकांना अंतर देऊ नका. आजही जर झेंडे आमचे आम्हालाच आणावे लागत असतील तर आपल्या महाविकास आघाडीत भविष्यात पुढे दुरावा निर्माण झाला नाही पाहिजे, एकमेकात संवाद राहिला पाहिजे. आणि आंबेगाव तालुक्याच्या या विधानसभेवर महाविकास आघाडीचा झेंडा पुन्हा एकदा फडकवण्यासाठी सर्वांना मनपूर्वक विनंती करतो आणि सर्व व्यासपीठावरील सर्व वक्त्यांना एक विनंती करतो, आमदार कुणाला व्हायचंय, कुणाला तिकीट भेटेल हे वरिष्ठांच्या हातात आहे, पण या जनतेपुढं अमोलदादा कोल्हेंसारखं नम्र राहा, कारण जो नम्र राहील तोच भविष्यात राज्य करील. जो सत्तेचा उन्माद करील तो काय जनता त्याला डोक्यावर घेईल आणि डोक्यावरून आपटील सुद्धा. जास्त काही बोलत नाही. आपण सर्वजण या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.